नांदेडमध्ये दोन अज्ञात व्यक्तींनी दोन वेगवेगळ्या स्थळी गोळीबार केलाय. या घ-, दोन घटनेत एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. ह्या घटना रात्री साडे अकरा नंतर घडल्या आहेत. अहमदपूर इथला रहिवासी शेख नजीब अब्दुल गफार हा भोकरहून अहमदपूरकडे जाताना कोठा इथल्या आय जी ऑफिसच्या हाकेच्या अंतरावर दोन अज्ञातांनी दुचाकीवरून येऊन शेख नजीब याच्या कार समोर येऊन त्याच्या कारवर गोळीबार केला. त्यात शेखच्या उजव्या हाताच्या खाली गोळी लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. तर दुसऱ्या घटनेत डोंगरकडा इथल्या डॉक्टर सतीश गायकवाड हे आपल्या कुटुंबियांसोबत अहमदपूरहून नांदेडकडे येताना मुसलमानवाडी इथे कार समोर दुचाकी लावून दोन अज्ञात आरोपींनी त्यांच्या कारवर सुद्धा गोळीबार केला. यात डॉक्टर गायकवाड यांच्या पाठीत गोळी लागल्यानं ते गंभीर जखमी झालेत. ही घटना पोलिसांना कळताच शासकीय दवाखान्यात जाऊन त्यांनी रुग्णांची भेट घेतली आहे. पोलिसांनी आरोपी शोधण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. ग्रामीण पोलिसात अज्ञात दोन आरोपी विरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. यापूर्वी नांदेडमध्ये दोन मोठ्या व्यापाऱ्यांवर बंदुकीनं गोळीबार केल्याच्या धक्कादायक घटना घडल्यानं नांदेडकरांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. अशा घटना नांदेडमध्ये वारंवार घडत असल्यानं नांदेड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.